या प्रचाराच्या दरम्यान नवे जुने सगळेच लोक भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या प्रचारामध्ये सक्रिय झाले. आम्ही वार्तांकन करताना पाहतोय की सगळेच पक्ष आपापल्या निष्ठावंत आणि नव्या जुन्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन प्रचार करत आहेत. आपल्यासोबत ज्येष्ठ भाजपचे पदाधिकारी, ज्यांनी जिल्हा कोषाध्यक्ष म्हणून देखील काम केलेलं आहे, अनेक वर्ष भाजपमध्ये आपलं काम केलेलं आहे, ते बाळासाहेब शामराज आता आपल्याला या प्रचाराच्या निमित्तानं त्यांचे मनोगत देणार आहेत. बाळासाहेबांनी बोलावं.
नमस्कार. भारतीय जनता पार्टीचे आमदार माननीय राणादादा पाटील हे आता आपल्या समोर उभा आहेत आणि गेल्या 5 वर्षामध्ये जे दादांनी काम केलं आहे त्या कामाच्या विकासावरती आम्ही आत्ता मतदान मागतोय. दादाचं विजन फार मोठं आहे. या तालुक्याला एक चांगला सुशिक्षित आमदार, विकासाचं विजन असलेला आमदार आपल्याला मिळालेला आहे आणि अनेक गोष्टी त्यांच्या डोक्यामध्ये आहेत, त्यांच्या संकल्पना आहेत, ते निश्चित ते चांगल्या पद्धतीनं राबवणार आहेत. या तालुक्यातल्या लोकांनी जो मागच्या 5 वर्षामध्ये विश्वास दादावरती ठेवला त्याच पद्धतीनं आताही विश्वास ठेवावा आणि आपला जो गेली 40-50 वर्षे या तालुक्याचा विकास थांबला आहे तो गतीने विकास होण्यासाठी आपण दादाला प्रचंड मताने विजयी करावा. या तालुक्यामध्ये हुरटीला मोठ्या प्रमाणामध्ये सौर ऊर्जेचा प्रकल्प होणार आहे, तांबळवाडीला मोठी MIDC होणार आहे. त्यामुळे या भागातल्या जो रोजगार करणारा तरुण आहे, सुशिक्षित तरुण आहे, जो कुशल कामगार आहे, जो कामगार आहे, जो पुण्या मुंबईकडे जात आहे तो इथं थांबणार आहे, त्याला स्थानिकला रोजगार मिळणार आहे, म्हणजे हाताला काम मिळणार आहे, त्याचा प्रपंच चांगल्या पद्धतीने वागणार आहे. आत्तापर्यंतचे जे जे आमदार होऊन गेले त्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा एक चांगला आमदार आपल्याला रोजगार घेऊन देणार आहे, जो आपले कामं करणार आहे. अतिशय कमी आमदार बोलतात, पण कमी बोलणारा आमदार पण जास्त काम करणारा आमदार आपल्याला मिळालेला आहे. जी काँग्रेसमध्ये आता आपल्याला निगेटिव्ह भूमिका पसरवत आहेत भारतीय जनता पार्टीची, हे घटना बदलणार आहेत, हे जातीयंत आहेत, ही लोक काहीच करणार नाही, हे सगळं खोटं आहे. या देशामध्ये काँग्रेसने 2 वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाडलेला आहे. घटना अनेक वेळेस त्यांनी बदललेली आहे. जो प्रचार त्यांनी विषारी प्रचार केला, लोकसभेला केला, तो प्रचार आता नाही आहे. सगळा विरुद्ध काँग्रेसच्या बाजूने जाणार आहे. आज गरज आहे देशाला चांगल्या आमदाराची, या राज्यातल्या या तालुक्यामध्ये चांगलं नेतृत्व सक्षम होण्यासाठी या काँग्रेसच्या खोट्या प्रचाराला न बळी पडता दादांच्या मागे सक्षम या तालुक्यातल्या लोकांनी उभा टाकावं. म्हणजे जे दीनदयाळ उपाध्यायांचं स्वप्न होतं की शेवटच्या घटकापर्यंत रोजगार मिळेल, शेवटच्या घटकापर्यंत त्या गरिबाला न्याय मिळेल, हा दीनदयाळ उपाध्यायांचा जो विचार आहे, जो प्रसार आहे, तो पोहोचवणारे आमदार आपल्याला मिळालेले आहेत. भाग्य आपलं की भारतीय जनता पार्टीमध्ये असा संस्कारित आमदार आपल्याला मिळाला आणि या आमदाराच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं टाकावं या माध्यमातून ही मी तुम्हाला विनंती करत आहे. धन्यवाद.